बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आज आषाढी एकादशी, आज हा पवित्र दिवस, या पवित्र दिवसाच्या उभ्या महाराष्ट्राला, तमाम महाराष्ट्राला Shivsena ek vaadal या परिवाराकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात, विषय भले राजकीय असेल पण आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात मी तुकोबारायांच्या त्या एका अभंगाने करणार आहे. कदाचित हा अभंग आपण या अगोदर ऐकला देखील असाल, पण आजचा हा विषय, या व्हिडिओचा राजकीय विषय जरी असला तरी आजचा हा विषय आणि हा अभंग कुठेतरी जुळतो. जरा पहा, मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतो हा अभंग तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा. अतिशय सुंदर अभंग आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती, तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. त्यात जे कडवं आहे, एक कडवं, जे पहिलं कडवं आणि त्याचा आणि आजच्या व्हिडिओचा काय संबंध लागतो तुम्ही पहा. ते कडवं मी पुन्हा बोलतो. शुद्ध बीजा पोटी पोटी, शुद्ध बीजा पोटी पोटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीजा पोटी पोटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी वाणी, मुखी अमृताची वाणी वाणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी. आता माफ करा, माझ्याकडनं काही चुकीचा उल्लेख झाला असेल, उच्चार झाला असेल, पण हा अभंग मला आहे तसा तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवायचा होता. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. आता मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातलं एक असं बदनाम व्यक्तिमत्व. खरं तर आजच्या दिवशी या सगळ्या गोष्टी कराव्यात नाही कराव्यात हा एक वेगळा भाग असू शकतो. तुमच्या कदाचित प्रतिक्रिया वेगळ्या येऊ शकतात, पण याला उत्तर देणं हे तितकंच गरजेचं आहे. आजच्या ह्या दिवशी एका महाराष्ट्रातल्या अशा बदनाम व्यक्तिमत्वाने, एक 1.5 फूट बदनाम व्यक्तिमत्वाने काय विधानं करावी तो? आपण ज्यावेळेस म्हणतो शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजे बीज हे चांगल्या जातीचं, चांगल्या दर्जाचं असावं, दर्जा लागतो, बीजाला दर्जा लागतो, त्यावेळेस ती झाडं आणि ती फळं, त्या झाडांची फळं ही रसाळ गोमटी पैदा होतात. इथे बीजच जर खराब असेल तर झाडांची आणि त्या फळांची पैदास ही कसली असू शकते, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. जर हा व्हिडिओ पहा, तुमचं तुम्हालाच लक्षात येईल.
आमच्यामधला अंतरपाट आज दूर झाला असं म्हटलं. अंतरपाट हे साधारण नवरा आणि नवरीमध्ये दूर होतो, तर मला हे कळलं नाही की बाबा नवरा कोण आणि नवरी कोण. आणि साधारण उद्धव ठाकरेंच्या हालचालीवरून जनतेला कळालं असेल की नवरी नेमकं कोण. ठीक आहे, आता शेवटी उपमा देऊन आम्हालाही लांबून उद्धव ठाकरे अफजल खानच दिसतो, तसाच आहे. आता शेवटी उपमा देऊन आम्हालाही लांबून उद्धव ठाकरे अफजल खानच दिसतो, तसाच आहे. आम्हालाही लांबून उद्धव ठाकरे अफजल खानच दिसतो, तसाच आहे.
असली माणसं, खरं तर या माणसावर मी माझी पातळी सोडून बोलणार नाही. माझं अंतर्मन मला त्याची परवानगी देत नाही. माझं अंतर्मन मला त्याची परवानगी देत नाही की असल्या माणसांवर आपली पातळी सोडू नये. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, इथं बीजच आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? तुम्ही समजताय ना मी कुठपर्यंत पोहोचतोय? लक्षात घ्या. आज आपण काय शब्द वापरताय इथे, हालचाली पाहता, कोण नवरा कोण बायको आणि आंतरपाठ वगैरे. ह्या माणसाने याच्या कानामध्ये इथे काय हडताळ वगैरे काय ते संप चालू आहे मला माहित नाही. आंतरपाठ आणि अंतर, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी जे शब्द उच्चारला तो अंतरपाठ होता. त्यांनी एक विनोदात्मक, एक विडंबनात्मक सांगितलं होतं, अंतर कमी करणं. तो अंतरपाठ कमी केला, आंतरपाठ नाही रे झाकण झुल्या. लक्षात घ्या. मी पुन्हा माझी भाषेची पातळी सावरतो. खरं तर आमचे शरद दादा कोळी आणि आमचे अतुल राजे भवर हे याचा चांगल्या पद्धतीने समाचार घेतील, आपल्या गावरान ठसकेबाज भाषेशैलीत चांगला समाचार घेतील. पण विचार करा किती घाणेरडी ती, काय तो दर्जा त्या भाषेचा, औरंगजेबासारखे दिसतात वगैरे वगैरे. आता ह्यांच्या आता किती, आता शिवसैनिक याची सगळी पातळीच सोडतील, अगदी कुठल्या कुठल्या देशांपर्यंत, कुठल्या कुठल्या देशांपर्यंत यांचे चेहरे जुळतात, इथपर्यंत शिवसैनिक पोहोचतील. मी त्याच्यात जाणार नाही. पण किती खालच्या पातळीवर एखाद्या मंत्र्याने बोलावं. आपण कुठे बोलतोय, आपण समाज माध्यमांवर बोलतोय, आपण काय बोलतोय, कोण नवरा कोण बायको, याला अक्कल तरी आहे का? हे असले असले मंत्री, हे देवेंद्र फडणवीसाच्या मंत्रिमंडळातले हे असले.
हे महाराष्ट्रावर संस्कार करणार हे असले मंत्री, त्याला अंतरपाट आंतरपाट यातला फरक कळत नाही. असो, त्या विषयात मी जात नाही, माझा खरं तर हा विषय नव्हता. पण शिवसैनिकांनो, या असल्या झाकण झुल्यांना, हे दीड दीड फुटाचे नव हिंदुत्ववादी, मी काल त्यांना मला वाटतं एका माध्यमावर चांगलाच एक, मला वाटतं TV9 वर मी माझी एक मुलाखत देताना याचा चांगला, ह्याचा आणि रामदास कदमाचा चांगला समाचार घेतला. जर पहा,
रामदास कदमांचं म्हणणं आहे कुठंतरी आता निलेश राणे देखील वेगळ्या.
अरे कुणाचं नाव घेतला तो असल्या माणसाचं नाव आहे. अरे कोण ते निलेश राणे, हे दीड दीड फुटाचे काल परवा हिंदुत्ववाद त्यांना शिकलेला, त्यांनी म्हणजे काय त्यांच्या नसा नसात हिंदुत्ववाद भरायला लागलाय. आज ह्याच नितेश राणेंचे, नितेश राणेंचे स्टेटमेंट तुम्ही पहा ना. ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते RSS हाफचड्डी, स्वातंत्र्यवीर सावरकरांना पळकुटा म्हणाले, त्यानंतर बाबासाहेब पुरंदरेंना काय म्हणाले, संभाजी भिडे गुरुजींना काय म्हणाले, या नितेश राणेंची तुम्ही स्टेटमेंट आम्हाला सांगणार. आणि हा माणूस हा स्वतःच्या मतदारसंघाचा होऊ शकत नाही. मतदारसंघात आज एवढे परप्रांतीय वाढवून ठेवले त्याच्या कणकवली विधानसभेमध्ये, आता हा महाराष्ट्रभर हेच करणार आहे बहुतेक. या असल्या लोकांची नावं घेऊ नका आमच्यासमोर.
कोकणातले रामदास कदम देखील म्हणतात पाठीत खंजीर खुपसणारे. आता कुठेतरी
नवीन एखादं बामचं ब्रँड दाखवायला लागेल त्यांना, त्या ब्रँडची जर ऍडव्हर्टाइजमेंट तरी होईल. रामदास कदमाने पुन्हा एकदा बाम लावून रड रड रडावं. आता यांच्या बुडाखाली अशी काही ना बर्नॉल लावा, बर्नॉल बुडाखाली अशी आग लावली ठाकरेंनी. आता भविष्यात महाराष्ट्रात चालेल तो फक्त ठाकरे ब्रँड आणि मराठी ब्रँड, याच्याशिवाय महाराष्ट्रात कोणी आणखी चालवू शकत नाही.
काय वाटतं पहिलीपासून?
या व्हिडिओत रामदास कदमाला सुद्धा सोडला नाहीये अगदी एक, कारण काल पवित्र दिवस होता. हा माझा कालचा व्हिडिओ होता, काल पवित्र दिवस होता आणि त्या दिवसाची सुरुवात या लोकांच्या नावाने करायची नाही, कारण दिवस खराब जातो. बरं, या सगळ्या स्पर्धेमध्ये, या तोंड मारायच्या स्पर्धेमध्ये हा नितेश राणे काही एकटा नव्हता. म्हणजे कमळीकडनं नितेश राणे काही एकटा नव्हता, मला वाटतं आशिष झोलार सुद्धा होता, आणखी एक दोन नग आहे त्याच्यामध्ये. या सगळ्यांचा काय तो मनसेच्या शिवसेनेच्या प्रवक्त्यांनी यांचा समाचार दिवसभर घेतलेला आहे. पण याच दरम्यान मला काल की आज मला ठीकसं ठाऊक नाही, पण वाघमारेबाईंची सुद्धा एक कविता कालच्या सभेवर एक कविता माझ्या पाहण्यात आली आणि मला नवल वाटलं, काय सुमार दर्जाची कविता केली. म्हणजे 3-4 कडव्यांची ही कविता 40 सेकंदांमध्ये बसवली. किती मेहनत घेतली, किती टेक घेतले वाघमारेबाईंनी माहिती नाही. वाघमारेबाईंचं पाठांतर तुम्हाला माहिती आहे ना, पाठांतर खूप चांगलं आहे वाघमारेबाईंचं. वाघमारेबाईंनी काय केलं, यमक जुळवून यमक जुळवून आटोकाट प्रयत्न केला यमक जुळवून ते बसवण्याचा, पण तिसऱ्या आणि चौथ्या कडव्यामध्ये वाघमारेबाई फेल ठरल्या. तिसऱ्या आणि चौथ्या कडव्यामध्ये त्यांचं यमक काही जुळलं नाही. मी तुम्हाला ती कविता ऐकवेल. खरं तर कविता ऐकून तुम्ही अजिबात मला शिव्या घालू नका. तुम्ही म्हणाल काय हे टुकार कविता ऐकल्या. तो कोणतरी इंस्टाग्रामवर कोणतरी एक होळकर म्हणून एक सर आहे, तो काहीतरी कविता ऐकवत असतो रोज सकाळी सकाळी शेतामध्ये उभा राहतो आणि नमस्कार, माझं नाव आहे नागेश होळकर, मी तुम्हाला आज याव त्याव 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 ही कविता ऐकवणार आहे. जर तुम्हाला लाईक आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे त्याची सुरुवात आहे. कदाचित तुम्ही पाहिली असाल नसाल मला माहित नाही, पण बघा इंस्टाग्रामवर अशा प्रकारचा कोणतरी नागेश होळकर म्हणून एक कोणतरी आहे, त्याची काही इथे जाहिरात नाही करत आहोत आपण.
पण त्याच्याही कवितेच्या पेक्षा सुमार दर्जाची कविता, सुमार दर्जाची कविता या वाघमारेबाईंनी काल केली. तुम्हाला मी सर्वप्रथम ही कविता ऐकवतो. तिसऱ्या कडव्यामध्ये वाघमारेबाई यमकाला फेल ठरल्या आणि चौथ्या कडव्यामध्ये त्यांना काय सांगायचं त्यांचं त्यांनाच कळलं नसेल. या सगळ्यामध्ये वाघमारेबाईंनी एक पथ्य मात्र चांगलं पाळलं की राज ठाकरेंना साहेब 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 आणि शिवसेनेला उबाठा उबाठा उबाठा. अरे तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही कितीही प्रयत्न करा, म्हणजे राजसाहेबांचं भाषण म्हणजे काय त्या म्हणाल्या, राजसाहेबांचं भाषण म्हणजे धार आणि उबाठाचं भाषण म्हणजे दुधार. अरे तुमच्या दादा भुसेंना कोलून काढलं त्यांनी काल आणि तुम्हाला धार आणि दुधार दिसते. पुढे म्हणतायत, पुढचं कडवं तुम्हाला ऐकवतो. राजसाहेबांचं भाषण म्हणजे मुद्द्यांचं मर्म, उबाठाचं भाषण म्हणजे कर्म. अरे काय हे भाषण आहे, हे काय कविता आहे, टुकार पेव फुटलाय असल्या कवितावाल्यांच्या इंस्टाग्रामवर. मला नवल वाटलं, कुठून येतो हा आत्मविश्वास असल्या टुकार कविता करण्यासाठी. पुढे म्हणतायत, राजसाहेबांचं भाषण म्हणजे मराठीची वज्रमूठ आणि उबाठाचं भाषण म्हणजे टोंबड्यांची धुळवड. इथे चुकलं तुमचं, तुमचं यमक जुळलं नाही, तुम्ही परत तुमचा रिटेक ऐकला नाही बहुतेक. आणि पुढे राजसाहेब बोलतात मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी. हे सगळं बोलत असताना तुम्ही पहा त्यांच्या डोळ्यामध्ये कुठतरी वाचून बोलत असतात, यांना पाठांतर येईना आणि ते ओढून ताणून आणलेले हावभाव चेहऱ्यावर, ओढून ताणून, पाठांतर नाही. आणि त्यानंतर हे असल्या टुकार कविता. जरा ऐका ना यांची कविता ऐका.
राजसाहेबांचं भाषण म्हणजे मुद्द्यांचं मर्म, पण उबाठाचं भाषण म्हणजे त्यांचं भरकटलेलं कर्म. राजसाहेब बोलले तेव्हा शब्दांच्या ठिणग्या होत्या, होती तलवारीची धार. उबाठा बोलले तेव्हा वाटलं की सगळे मुद्दे यांनी घेतलेत उधार. राजसाहेबांचं बोलणं म्हणजे मराठीची वज्रमूठ, पण उबाठाचं बोलणं म्हणजे फक्त टोमण्यांची धुळवड. राजसाहेब बोलतात मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी, पण उबाठाचा खोटा बोभाटा फक्त त्यांच्या गेलेल्या खुर्चीसाठी.
असल्या कविता ऐकण्यासाठीच आपण आपला डेटा घरची घालतो की काय, किंवा ह्यांच्यासाठीच आम्ही रिचार्ज करत असतो की काय, ह्यांच्या टुकार कवितांसाठी किंवा ह्याच माणसांचे चेहरे पाहण्यासाठी आम्ही जन्माला आलोय की काय, असं वाटू लागतं काहीतरी. असो, ठीक आहे. यांची बघा, यांची मळमळ जळजळ आपण सारं सारं समजू शकतो. यांच्या आतमध्ये काय चाललं असेल, कमळी असेल, मी अजित पवार गटाचं नाव घेत नाही सध्या, ते कशातच नाहीयेत सध्या. कमळी असेल, त्यांचे हे काही बगल बच्चे असतील, यांच्या आता जाऊ द्या, मी त्या शब्दांना वापरत नाही, जे काही असेल ते तुम्ही समजू शकता माझ्या मनातल्या भावना. मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. या टुकार लोकांना, ह्या असल्या नितेश राणेंसारख्या टुकार लोकांना अजिबात मनावर घ्यायचं नाही. ही टुकार लोक ठरलेलं काम करत असतात, त्यांना ज्याच्यासाठी ठेवलं गेलेलं आहे ती कामं ते करत असतात. त्यांना करू द्या ह्यांची कामं. आता तोही शब्द मला वापरायचा नाही जो मला खरं तर वापरायचा होता. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना जय महाराष्ट्र.